आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
बापरे, बनावट नोटा दहा लाखाच्या, तेही मालेगाव तालुक्यात, दोन जणांना अटक. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मुंबई आग्रा महामार्गावर काही संशयित इसम एका बॅगमध्ये बनावट चलनी नोटा कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मालेगाव तालुका पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलसमोर दोन इसम संशयास्पदरित्या आढळून आले. सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता तपासांती त्यांच्या कब्जातून एकूण दहा लाख रुपये किमतीच्या चलनी नोटांसारख्या हुबेहूब दिसणाऱ्या पाचशे रुपये दराच्या दोन हजार बनावट नोटा तसेच दोन मोबाईल हँडसेट आणि एक चॉकलेटी काळी सॅक बॅग असा एकूण दहा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाझीर अक्रम मोहम्मद अय्यूब अन्सारी वयवर्ष चौतीस, राहणार मोमिनपुरा, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश. मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी वयवर्ष तेहतीस, राहणार हरिहरपुरा, वार्ड क्रमांक एकतीस, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश अशी संशयित आरोपींची नावे असून त्यांच्यावर मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेले दोन्ही संशयित हे परप्रांतीय असून सदरच्या बनावट नोटा त्यांनी कोठून आणल्या व कोणत्या ठिकाणी ते विक्री करणार होते याबाबत सविस्तर तपास करण्यात येत असून सदर गुन्ह्याच्या पुढील तपासाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे हे तपास करीत आहे. मात्र या घटनेने शहरात आणि तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेजबीर सिंग सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव मोरे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव मालेगाव व तालुक्यातून केला जात आहे.